तर मित्रांनो, आज आपण अ, जायगाव केसरी या मैदानात आहोत आणि आज अ, आपले सर्वांचे लाडके विठ्ठल नाना आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या तेजाने फाय फायनलसाठी पात्र झाला आपला तेजा. तर आपल्यासोबत तेजाचे मालक सुद्धा आहेत, अजय शेठ आहेत. अजय शेठ, पहिल्यांदा तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
आज आम्हाला तुमची आमची पहिल्यांदाच भेट असेल ही, कारण मैदानावर तुम्ही कमी असता आणि आज तुम्ही या मैदानावर आलात आणि आज तेजाने खऱ्या अर्थाने गुलाला पात्र ठेवलंय.
हो.
काय आजचा आनंद आहे पहिल्यांदा, तुम्ही कोणत्या शब्दात सांगाल काय?
नाही, भरपूर आनंद
अं, कसं वाटतंय आज अं, म्हणजे एकंदरीत आज मैदानाला नाना पण तुमच्या सोबत आहेत, काय सांगाल नानांबद्दल पहिल्यांदा काय सांगाल तुम्ही?
आहे. नानांबद्दल काय सांगा, नानांबद्दल बोलेल तेवढं कमी.
नक्कीच. अं, कसं काय नानांचं नियोजन कसं असतं, तुम्ही काय सांगाल? नानांचं नियोजन कोणत्या भाषेत तुम्ही सांगाल, कसं असतं काय?
नानांचं नाही, मी आणि रवी भाव चिकू तिघच करतो.
आजचं नियोजन जे आहे ते सगळं त्यांनी आणि रवी भाऊ तिघांनीच केलं आणि चिकू तिघांनीच केलंय.
ठीकच करता.
कारण नानांचं काय होतंय, नानांना कोणी बैल मागितला का परत ते होतं ते नाना आपलं ते फक्त नानांनी सांगायचं पायरा झाला आणि ते बैल घेऊन जावा, तिथं नाना जातात.
नक्कीच नक्कीच. तेजाबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, आता चांगलाच पळायला लागला आता. लागोपाठ मला तिसरं मैदान आहे गुलाला.
हम्म बरोबर. आता मागच्या मैदानात पण च- सोन्याच्या चैनीचा मानकरी झाला होता.
हो,
आजच्या मैदानात सलग दुसरा गुलाल आहे हा.
तिसरा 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 गुलाल आहे.
तिसरा सॉरी तिसरा गुलाल आहे म्हणजे हा.
हम्म.
काय सांगाल तेजाबद्दल, काय सांगाल? आता गुलाला सारखा पात्र ठरला, चांगला पळायला लागला तेजा.
नाही, चांगला पळायला लागला आता. ब- कसं झालं बैलाचा पण आता आम्हाला अंदाज लागलाय कसा पळतोय काय पळतोय.
हम्म हम्म बरोबर, नक्कीच. आजचं मैदान कसं वाटतं एकंदरीत?
नाही, चांगलं मैदान आहे.
चांगलं मैदान आहे. आणि कळंबीचा शंभूचा आज पैरा आहे आपला, अं, तो पण चांगला नामांकित नंदी आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो, नाही, चांगला पळ बैलच चांगला आहे, त्यात काय सांगायचं.
नक्कीच. अं,
अं, नाना, आजचं नियोजन कसं करण्यात आलं होतं?
ठीक आहे, अजय शेठ, चिकू शेठ, पवार, रवी पवार आहे, तिघांनीच केलं.
हं. गाडी मित्रांनो सुंदर पळाली न तेजान आज गोलाला हॅट्रिक केली आज.
तरी त्या काय झालं, त्या पायाला लागलं होतं, आज काढायचा नव्हता.
अं, बर.
ती काल रात्री यांनी नियोजन अचानक केलं.
हम्म.
बर.
काल म्हणले काढू, मग त्यांनी त्यांचे कॉन्टॅक्ट केलं ह्या अधिकला त्यांच्या याने तिघांनी मग म्हणले काढ.
हां हां हां
तर ब- पहिला पायरा त्याचा लक्ष्मणराव बरोबर होता.
बर.
बर, लक्ष्मण रोवर पळणार होता आज.
हा, त्याचा आता राया शिरशिरच्या रायफलवर पळाला अजित बेगडे त्यांच्यावर पळणार होता.
बर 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 म्हणजे अचानक नियोजन झालं.
पण लागल्या हा लागल्यामुळे कॅन्सल केलं, तर ते काहीतरी थोडं त्याचं रक्त येते, त्यामुळे मग अचानक नियोजन झालं.
हं. आणि नाना, तेजाचं कुठंतरी एक वैशिष्ट्य दिसून येते का हो, की तो प्रत्येक फेऱ्याला वाढून पळतोय.
नाही, चांगला पळतो आम्हाला ते सगळी पोरं ही सगळी मालकाने याला खुश करते, त्यामुळे आनंद आहे आपला.
बरोबर आहे. म्हणजे स्टार्टिंगला सुरुवातीला कुठंतरी आपलं नियोजन अं, मध्ये थोडासा हे होत होता, तेजा कमी जास्त हे होत होता, पण आता त्याचा परफेक्ट अंदाज आपल्याला सापडलाय.
हो हो
आता सलग जाईल त्या मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरतोय.
हो हो राहते.
त्याच्यात अं, बदल काय झाला नाना आपल्याकडे आल्यापासून?
बदल काय नाही, बदल हा असा बैल फक्त खाली माणसं म्हणतो ती सुट्टीला ताप देतो, सुट्टीला ताप देतो, काय देत नाही तो शांत उभा राहतो.
हा.
फक्त माणसाला कसं वाटतं त्याचं डॉग असतं की लवकर निघून जायचे काय, माणसाने वाटते बैल उभा राहत नाही खाली.
हा. बर.
नाना काय सांगाल, कारण की आजची फाटी थोडी वेगळी होती, थोडी निकालाची तिथे थोडी फाटी वेगळी होती, असं चढ होता, त्याबद्दल काय सांगाल?
आजचं कसं आहे माहिती आहे का, आजचं रान असताना कमी, त्यामुळं हे आपल्या बऱ्याच लागतं तर पडलं त्या रान आहे कमी, रान कमी आहे पण मातीचं रान आहे, पण ला राहते ते गाड्या चांगल्या पळते गाड्या, निकाल सुट्ट होतं.
नक्कीच मी अजय शेठकडे वळतो. अजय शेठ, आपलं हे bailgada शर्यतीचं नाद कधीपासूनचा, आपला व्यवसाय काय, सगळं आम्हाला जरा थोडक्यात सांगा.
व्यवसाय काय ज्वेलरीचा आहे, सोन्याचा आहे म्हणजे.
बर, आणि हा नाद कधीपासूनचा काय?
आता आहे की पहिल्यापासून आहे ना.
बर, तेजा घेण्याचं म्हणजे कसं काय ठरवलं होतं, कसं काय नियोजन केलं होतं तेजाला घ्यायचं?
नानाने इथं आणला होता कुठं पुण्यापाशी कुठलं तरी मैदान होतं, काय नाव मैदानाचं
हम्म
याला
आठवत
बर
शे- पुण्यात आणला त्याच्यात
नाही. पुण्यात आणला होता बघा संघ.
बर. आणि नानांची तुमची पहिली ओळख कशी काय झाली होती काय?
हा घरातच आहे आम्ही.
घरातलेच आहे.
भाऊ आहे.
नक्कीच अं, बघू शकता ना. आणि नानांबद्दल काय सांगाल, म्हणजे क- कोणत्या शब्दात त्यांचं तुम्ही म्हणजे कौतुक कराल? कारण की नाना सप्त हिंद केसरी ड्रायव्हर आहेत, जिथे जाते तिथं म्हणजे तेजाचं पण नाव करतायत ते, तुमचं पण नाव होतंय.
ते ज्या नानासाठीच घेतलेलं आहे.
बरोबर.
तेव्हा नुसतं आम्ही रडलो त्याच्यावर नुसतं भावाने बैल रागाने घेतलाय.
बरं,
हा, आणि अजून सांगितलं पाहिजे असलं तरी तुला दुसरा घेऊन दे.
म्हणजे एवढं नानांनी सांगितलं, शब्द दिला आणि लगेच घेतला पण तेजाला म्हणजे.
हा,
आणि तेजा नाना नक्कीच चांगला पळतोय तो. आता तेजाचं पुढचं नियोजन कसं असणार आहे काय?
बघू आता त्याच्या गॅपवर चार पाच दिवस गॅप.
बरोबर. आणि तेजा आजचा पल्ला म्हणजे एकंदरीत साडेआठशे फूट होता.
हा,
आणि सुट्टीला कसं वाटली गाडीचा पळ एकंदरीत दोन्ही गाडीचा?
नाही सुट्टी चांगली होती गाडी,
सुट्टी चांगला. शंभू बद्दल काय सांगा, शंभूचा पळ कसा होता आज?
चांगलाच बैल पळतो ते. आता मोठे मोठे मैदान त्याने मारले, मी चांगला असल्याच्या एक मैदान मारतो
चांगला. अं, तेजा पब्लिकने नाना कसा पळतोय काय?
त्याच्या पब्लिकला बेस्ट जास्त पळतो.
बर, नाना जास्त काय अं, म्हणजे वेळ घेत नाही, कारण आता फायनल पण आहे आपली, त्यामुळेच.
हा,
अं, तर नक्कीच तुम्हाला फायनल साठी पण शुभेच्छा. आज परत एकदा एक नंबरचा गुलाल करेल, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
अजय शेठ तुम्हाला पण शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.